महात्मा फुले जयंती उत्सव समिती व माळी महासंघ आजंगतर्फे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर संपन्न. पन्नासहून अधिक रक्तदात्यांनी नोंदविला सहभाग. आज दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता धुळे तालुक्यातील आजंग येथील महात्मा फुले जयंती उत्सव समिती व माळी महासंघाच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ग्रामीण आमदार राम भदाणे यांच्या हस्ते या ठिकाणी या शिबिराचं उद्घाटन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या सुरुवातीला महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमा पूजन करून, प्र पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून, दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. यावेळी डॉक्टर सुशीलकुमार महाजन, भाजपा प्रदेश सरचिटणीस यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बाळासाहेब भदाणे, बिरडाईचे सरपंच राजेंद्र पाटील, तरवाडे सरपंच तनुजाबाई माडी, बापणा हायस्कूलचे चेअरमन मधुबापू पाटील, प्रकाश पाटील, अरविंद रणदिवे, डॉक्टर दिनेश माडी, समिती अध्यक्ष राकेश बदाने, उपाध्यक्ष न रिपीट उपाध्यक्ष नंदू माडी, सचिव योगेश माडी, उमेश माडी, रवींद्र माडी, ज्ञानेश्वर माडी, किशोर रिपीट किशोर माडी, देवा बैसाने, सुनील माडी, विक्की माडी, सुनील माडी, महेश माडी, रंजनाबाई माडी, लोकेश माडी, राजेंद्र बदाने, नितीन बदाने, दीपक बदाने, धीरज बदाने, धीरज माडी, गोपाल माडी आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तर या प्रसंगी या ठिकाणी मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी सहभाग नोंदविला. तर यावेळी रक्तदात्यांना सप्रेम भेट वस्तूसह प्रमाणपत्र देऊन या ठिकाणी सन्मान सत्कार करण्यात आला. तर याच प्रकारे अनेक विविध उपक्रम या ठिकाणी आजंग येथील माजी सरपंच तथा भाजपचे नेते डॉक्टर दिनेश माडी हे राबवित असतात. त्यातलाच एक भाग म्हणून आज या भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले.
यांच्या पावनस्मृतीस अभिवादन करतो. आज खऱ्या अर्थानं आजंग गावात डॉक्टरांनी जे रक्तदान शिबिर आणि एक चांगलं काम या ठिकाणी आयोजित केलं, त्यांना मनापासून शुभेच्छा. आज रक्तदान हे इतकं महत्त्वाचं आहे की देशामध्ये रक्त हे बनू शकत नाही आणि म्हणून रक्त हे संकलन करणं हे फार मोठी काळाची गरज आहे. माझ्या सगळ्या अजंगवासियांना शुभेच्छा देतो. आपण एवढं मोठ्या प्रमाणात रक्तदान या ठिकाणी घेतलं त्याबद्दल आज खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, डॉक्टर ज्योतिराव महात्माजी ज्योतिराव फुले असतील, यांच्या पावनस्मृतीचं अभिवादन करतो आणि या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो.
पंचवीस रोजी अ, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या संयुक्त जयंतीनिमित्ताने आजपासून विविध कार्यक्रमांचे आयोजन आजनगावामध्ये करण्यात आले असून आज पहिला दिवस रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. रक्तदान शिबिराचं उद्घाटन माननीय आमचे लाडके आमदार, अ, धुळे ग्रामीणचे आमदार रामदादा भदाणे यांच्या हस्ते उद्घाटन झालं आणि आम- दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन हे माननीय भाजपचे चिटणीस, अ, प्रदेश चिटणीस डॉक्टर सुशीलजी महाजन यांच्या हस्ते करण्यात आलं. चांगल्या पद्धतीने आज एवढा अ, भरगच्च कार्यक्रम संपूर्ण जिल्ह्यात असताना चांगल्या पद्धतीने आज अ, रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. महात्मा ज्योतिबा फुले अ, उत्सव समितीचे अध्यक्ष राकेश भदाणे, उपाध्यक्ष नंदू माळी, सचिव अ, योगेश माळी, धीरज माळी व आमचे सर्वांचे ज्येष्ठ नेते अरविंद नाना पाटील रणदिवे, भाजप तालुका उपाध्यक्ष यांच्या सर्वांच्या उपस्थितीत संपूर्ण युवकांनी जो चांगला उपक्रम या ठिकाणी दरवर्षी आम्ही दोन हजार दहापासून या ठिकाणी राबवत असतो आजनकर, तर हा त्याचाच एक भाग. महात्मा फुलेंनी अनेक समाजकार्य केले, आम्ही त्यांच्या इतकं नाही करू शकत, पण त्यां- थोडंसं त्यांच्या स्मृतिदिनी चांगला उपक्रम राबवून काहीतरी समाजाच्या देण्यातून उतराई होण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आज कार्यक्रमाचं अ, संपन्न झालेला आहे. तरी अ, आज महात्मा ज्योतिबा फुलेंच्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त अनेक मान्यवरांनी आमच्याकडे हजेरी लावली, त्याबद्दल आम्ही त्यांचा आभार मानतो. आणि.